Good evening friends. मी चष्मा घालतो, ती चप्पल घालते, माझे वडील जोडे घालतात, माझा भाऊ हेल्मेट घालतो, माझी बहीण चष्मा घालते. अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर नेमकं शब्दरचना काय असू शकते किंवा बोलण्याचा पॅटर्न काय असू शकतो, थोडक्यात अशी वाक्ये इंग्रजीमध्ये कशी बोलावी हे आपल्याला बोलता येईल का? तर याचं उत्तर आहे 100% yes, we can talk. आपण बोलू शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला चव्हाण टीचिंग पॅटर्न लक्षात घ्यावं लागेल. अशा प्रकारची वाक्ये जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्याच्यानंतर WEAR wear हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर Word शब्द किंवा वर्ड्स अनेक शब्द घ्यायचे आहेत. म्हणजे थोडक्यात पॅटर्न काय आहे, सुरुवातीला सब्जेक्ट घ्या म्हणजे कर्ता घ्या, त्याच्यानंतर वेअर हा शब्द वापरा आणि शब्द असेल तर Word लिहा आणि शब्द असतील तर वर्ड्स लिहा. That's all, right. तर बघा, पहिलं वाक्य आहे I wear glasses. I wear नका म्हणू हा, I wear glasses, मी चष्मा घालतो, राईट. आपण जर एखाद्याला प्रश्न विचारला तू चष्मा घालतो, हे वाक्य इंग्रजीमध्ये कसं बोलणार? यदा कदाचित समोरचा गोंधळात पडू शकतो, गोंधळ निर्माण होऊ शकतो की चष्म्यासाठी शब्द माहिती आहे पण नेमकं घालतो याच्यासाठी काय शब्द, तर त्यासाठी वेअर हा शब्द आहे. आता वेअर म्हणजे परिधान करणे, म्हणजे कपडे परिधान करणे, राईट. घालणे म्हणजे अलंकार घालणे, राईट. हाताच्या बोटांमध्ये अंगठी घालणे, काहीतरी अलंकाराने आपल्या शरीराला सजवणे, या दृष्टीने वेअर हा शब्द वापरला जातो. दुसरं वाक्य आहे we wear uniforms. We wear uniforms, आम्ही गणवेश घालतो. You wear a cap, तुम्ही टोपी घालता. They wear hats, ते टोपी घालतात. He wears a suit, तो सूट घालतो. She wears a dress, ती पोशाख ड्रेस घालते. My boss wears shoes, माझे बॉस सूट घालतात.
एस लागला तर वियर्स जरी म्हटलं तुम्ही चालेल, पण एस नसेल तर you can say wear. Okay, right. तर अशा प्रकारची वाक्य आपण सहज इंग्रजीमध्ये आपल्या या आवडत्या पॅटर्ननुसार बोलू शकतो. पुन्हा आपला जास्तीचा सराव व्हावा त्यासाठी अजून काही वाक्य घेतलेली आहेत. बघा, अजून काही वाक्य आहेत आपल्याकडे, ही वाक्य बघूया. You wear jewellery, तुम्ही दागिने घालतात. They wear scarves, ते स्कार्फ घालतात. He wears jacket, तो जॅकेट घालतो. She wears makeup, ती मेकअप करते म्हणजेच रंगभूषा करते, right. The chef wears an apron, Achari apron म्हणजे पायघोळ घालतो. The students wears badge, विद्यार्थी बॅज घालतो. I wear socks, मी मोजे घालतो. We wear sandals, आम्ही सँडल्स घालतो. You wear lipstick, Tu lipsticks लावतेस. They wear helmets, ते हेल्मेट्स घालतात. म्हणजे वेअर म्हणजे काय, पुन्हा सांगतो, परिधान करणे, कपडे परिधान करणे, कपडे घालणे किंवा दागदागिने असतील, राईट, दागदागिन्याच्या काही वस्तू असतील त्या घालणे, त्याला देखील परिधान करणे म्हणतात, राईट. ओके, बघा पुन्हा अजून आपला सराव व्हावा त्यासाठी वाक्य आहेत, लक्षात घ्या. He wears jeans, तो जीन्स घालतो. She wears a coat, ती कोट घालते. The police wear belts, police पट्टे घालतात. The baby wears a bib, बाळ बीब लाल पट्टी घालते. I wear cotton, मी सुती कपडे घालतो. We wear ties, आम्ही टाय लावतो. You wear perfume, Tu perfume लावतोस. They wear silver, ते चांदीचे दागिने घालतात. He wears T shirt, तो टी शर्ट घालतो. She wears earrings, ती कानातले घालते. लक्षात घ्या. तर अशा प्रकारची वेगवेगळी वाक्ये बोलून नेमकं आपल्याला काय परिधान करायचं आहे, नेमकं आपल्याला कोणकोणते दागदागिने वापरायचे आहेत म्हणजे परिधान करायचे आहे, या दृष्टीने हा पॅटर्न वापरला जातो. तर या पॅटर्ननुसार आपण जवळजवळ 25 ते 30 वाक्य अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण देखील या पॅटर्ननुसार अशा प्रकारची याच प्रकारची हजारो वाक्ये बनवू शकतात. आपल्याला व्हिडिओ कसा आवडला लाईक करा, आवडला नसेल डिसलाईक करा, काही सुचवायचे असेल मोस्ट welcome, सगळं काही करा, no problem. Thank you very much, धन्यवाद.